अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट को उतारे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे, नजर कैसे आएंगे मेरे.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला अलाइट मोशन लागणार आहे. अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं, ओपन वगैरे तर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही काय करायचं मित्रांनो, तुम्ही आजच्या जे मटेरियलला जे छोटासा पासवर्ड दिला आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथे बघू शकता एकदम खतरनाक आणि ट्रेंडिंग सॉंगवरती आपण जे इथे व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. तर इथे तुम्हाला ऑलरेडी ॲड करून दिलेलं आहे त्या बीटमार्कमध्ये इमेजेस वगैरे. तर तुम्हाला तुमचे इथे इमेजेस चेंज करायचे असेल तर असतील तर मित्रांनो त्या ग्रुप लेअरवरती टच करायचं, नंतर तुम्हाला इमेजवरती टच करायचं, कलर अँड फिलच्या ऑप्शन जाऊन इथे स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून तुम्हाला जे काही इमेज ॲड करायचा आहे तो इमेजेस इथे ॲड करून घ्यायचा मित्रांनो. इथे अशा पद्धतीने ॲड करून झाल्यानंतर इथे आपला इमेजेस इथे क्रिएट झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला इथे आपले जे काही ग्रुप लेअर असतील ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे. नंतर मित्रांनो तुम्हाला करायचं इथून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, इथून जे काही इमेज असतील मॉडलचे जे काही मी आता या फोटोवरती बनवणार आहे, तुम्ही तुमच्या स्वतःचे फोटो वापरून बनवू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने जे काही इमेज असतील तुम्ही इथे पटापट जे ते ॲड करून घेतो मित्रांनो. बघू शकता एकदम जबरदस्त पद्धतीने नऊ पॉईंट सोळाच्या रेशोमध्ये तुम्ही काय ते जे काही तुमची इमेज असतील तुम्ही फिल स्क्रीन एरियावरती टच करून व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचं. तर मी ते पटापट जे आहे ते ॲड करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले, तर बाकी इकडे तुम्ही ॲड करून घ्यायचे. थोडेसे इमेज जास्त ॲड करावे लागतील आपल्याला, काही विषय नाही, तर तुम्ही करून घेसाल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला प्लसमध्ये जायचं आहे, त्या शेपच्या ऑप्शनवरती टच करून वरती थ्री डॉट जाऊन इथे फिल स्क्रीन एरियावरती टच करून या कलर अँड फिलच्या ऑप्शन जाऊन इथे तीन नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आणि जो आपली व्हाईटवाली म्हणजे हिला आपण काय करू मित्रांनो, व्हाईटवाली इथे घेऊन घ्यायचं आणि ब्लॅकवाले खालती करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने बॉर्डर इथं तयार करायचं आहे. आता येतं काय की तुम्हाला या येलो याच्यावरती तुम्हाला निळा कलर खेळायचा आणि ब्लॅकवरती टच करून तुम्हाला इथून जे ते दोन नंबरच्या ऑप्शन ट्रान्सपरंट करून घ्यायचं मित्रांनो अशा पद्धतीने. तर आपल्या इथं शॉ शॅडो क्रिएट झाला आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत लेंथ याची वाढवून घ्यायची मित्रांनो. वाढून झाल्यावरती मित्रांनो नऊ पॉईंट पशी यायचं मित्रांनो. नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक पी एन जी दिली आहे मित्रांनो, हा वाली पी एन जी इथे ॲड करून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत जाऊन व्यवस्थित पद्धतीने याला खालती सेट करून घ्यायचं अशा पद्धतीने.
आत अशा पद्धतीने सेट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं इथे फर्स्टला येऊन अशा पद्धतीने प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला टेक्स्ट पेज दिले आहे एकदम खतरनाक डी जे फॉन्टमध्ये बनवून, तर मोठच्या ऑप्शन जाऊन याला थोडंसं मोठं करून व्यवस्थितरित्या ते खालती सेंटरला सेट करून घ्यायचं तुम्हाला. अशा पद्धतीने बघू शकता मी ते सेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची याची पण लेंथ तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला नंतर आता काय करायचं आहे, ते व्यवस्थित पद्धतीने आपले सगळं प्रोजेक्ट इथे ॲड झाले आहे. तर बाकी तुम्हाला सेक्युबोर्ड लावण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर सेक्युबोर्ड ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन झाल्यावरती पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. समोर आल्यानंतर छोटे दोन इमेजेस दिसतील मित्रांनो तुम्हाला. सेकंड फोटो म्हणजे दोन नंबरचा जे इमेजेस येतील दोन्ही ते इमेजेस तुम्हाला सेकंडवाले पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. दोन छोटेवाले इमेज पेस्ट करायचे, नंतर मोठा जो काही इमेज आहे जास्त थोडासा लेंथवाला मोठा इमेज बॅक देऊन टाकायचा. बाकी जो काही दोन इमेज येतील ते दोन इमेज तुम्हाला इथे पेस्ट करायचे, मोठा बॅक द्यायचा आणि दोन पेस्ट करायचे, मोठा बॅक दोन, ही प्रोसेस शेवटपर्यंत करून घ्यायची. नंतर बॅक येऊन सेकंड फोटो ओपन करून घ्यायचं. नंतर तुम्हाला काही सेकंड फोटोवर टच करून इफेक्टमध्ये थ्रेड आउट कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ॲड करून म्हणजेच ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जो काही मो नऊ सेकंदापाशी नऊ पॉईंट एक सेकंदापाशी मोठा इमेज होते त्याच त्यावरती टच करून इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. पेस्ट झालं सेकंड फोटोवरती पण टच करायचं. इथे अशा पद्धतीने मोठ्यावाल्या इमेजवरती टच करून जो काय तुमचे मोठे मोठे इमेज असतील मित्रांनो तो मोठेवाले इमेजेस तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचे व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा पद्धतीने. तर तुमचं एकदम खतरनाक आणि जबरदस्त जो काही आपल्या ट्रेंडिंगला चालू आहे तो स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.